काय नाव बेटा तुझं?
माझं मयूर.
मयूर. पूर्ण नाव?
मयूर डोंगरे.
अच्छा. तू कोणतं काम करतो?
मी गाडीचे सीट कवर विकतो.
किती वर्षापासून?
हे दोन तीन वर्ष झाले.
अच्छा. तुझं एज्युकेशन किती झालंय?
माझे twelfth pass plus.
Twelfth pass झाल्यानंतर मग पुढे शिकला नाही तू?
शिक्षण म्हणजे करायला काही नाही, पण घरची जबाबदारी पण होती ना, त्यामुळे शिक्षण काही झालं नाही पूर्ण.
हां. मग या नुसत्या गाडीच्या कव्हर विकण्यापासून तुला किती हे मिळते?
म्हणून हे व्यवसाय. तीन चारशे पाचशे रुपये होतात मॅडम रोजचे.
होतात रोज. आणि फिरावं किती लागते?
फिरावं तर भरपूर.
भरपूर फिरावं लागते. अच्छा. तरी पण म्हणजे फिरला तर पैसे मिळतात.
हम्म.
पावसाच्या दिवसात जास्त होतात पैसे.
हो.
घरी कोण कोण आहे?
घरी आई आहे, भाऊ आहे, मम्मी आहे.
अच्छा. आई आणि मम्मी म्हणजे आजी आणि मम्मी.
हा.
अच्छा अच्छा. बहीण?
बहीण आहे.
भाऊ काय करतो?
भाऊ पण आहेच काम.
भाऊ पण हेच काम करतो. तू तुला असं वाटलं नाही का चांगला I T I वगैरे केला पाहिजे, बारावी पास झाला तर?
तर मॅडम ते घरच्या एवढंच हे नाही होते ना आमचे पैसे लावणारे.
हां
आता आता कसं आजी आणखी भाऊ मम्मी, तर असं आपण किती ते लोक किती पैसे पुरवणार आपल्याला?
हां.
आपल्याला पण स्वतः आपलं.
पप्पा नाही आहे?
नाही, पप्पा अगोदरच जेव्हा सात वर्षाचे होतो तेव्हाच वारले.
अच्छा अच्छा. मग मम्मीने शिकवलं.
हम्म.
मम्मी काय करते मग?
मम्मी हातमजुरी करत होती, भांडे घासायच्या कामाला.
अच्छा अच्छा. हां हां हा.
दादा म्हणे की हे काम कर, दोन पैसे तुला बी वाचतात होते.
पण हे नुसतं हेच करण्यापेक्षा आणखी याला पूरक कोणतं करतं?
आता मॅडम याच्यामध्ये असं असतं की जसं तुमच्यासारखे लोक काही व्यवस्थित मिळतात.
हम्म. हे कव्हर मी लावलं याच्याकडून आणि ही याची गाडी आहे. ही गाडी, ह्या गाडीवर असे कव्हर विकतो. हं. काय म्हणाला तू? आमच्यासारखे लोक भेटते?
हा, तर होऊन जाते मॅडम धंदा असा.
अच्छा. माझ्यासारखं एखाद्या दिवशीच मिळेल ना? रोज रोज मिळते का?
नाही मॅडम, भेट भेट मिळतात साहेब, लोक पण आहेत.
म्हणजे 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 दुनियेत, हां, दुनियेत चांगले लोक आहे याच्यावर तुझा विश्वास आहे.
हा.
बरं, तुला असं वाटत नाही का की याचं दुकान लाव, म्हणजे आपलं एक दुकान पाहिजे असं फिरून विकण्यापेक्षा?
कसं मॅडम, दुकानात लोक,
आणि शासनाच्या एवढ्या योजना आहेत बऱ्याचशा.
दुकानात मॅडम कसं असते, दुकानामध्ये जेव्हा माणसाला गरज राहणार तेव्हाच तो येणार.
हम्म.
नाही कसं चालता फिरता होऊन जाते धंदा असं.
पण मग बा बाकीच्या सगळ्या ऋतूमध्ये पावसाळ्यात तुला त्रास होत असेल, पावसात तर तुझा धंदा पण होत असेल.
त्रास बघा मॅडम, त्रास तर कोणता बी व्यवसाय करा तुम्ही, काहीच करा, त्रास तर हर कामामध्ये आहे.
हम्म.
हे तर ते तर लाजमी गोष्ट आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे तू तू आनंदी आहे या व्यवसायात.
बिन हा, खूप खूप वाढवीन ना मॅडम, वाढवीन ना, काहून नाही वाढवीन आज.
बरं, तुला हा वाढवावा नाही वाटत का व्यवसाय? सरकारच्या योजना ज्या आहेत त्याचा लाभ घेतला?
नाही.
कधीच नाही? कधीच नाही घेतला?
नाही,
म्हणजे कधी अप्लाय वगैरे नाही केलं लोनसाठी, याच्यासाठी, आणखी कुठल्या ई ई कार्ड वगैरे होत बनते?
कधीच नाही मॅडम. एकच आहे, हीच आहे बिल्डिंग.
हां, बाजूला आहे, सरळ जा.
हिचं आहे का दोन नंबर?
ठीक आहे, ठीक आहे.
हां, नाही सर. हां, तर म, शासनाचे तुला कधी वाटलं नाही? कागदपत्र आहे का सगळे तुझ्याकडे?
हो, आहेत ना मॅडम.
सगळे ते ई कार्ड वगैरे केलं, ते केलंय का?
हो. नाही, ते नाही केलं.
ते क- त्याचं माहिती करून घे. माझा नंबर लिही. तुला काही मदत लागली तर आम्ही मदत करू. आमचं एक AKSHAR_MANAV म्हणून संघटन आहे ऑनलाईन, आणि असं पण अं, मी मदत आम्ही मदत करतो.
ठीक आहे मॅम.
बंधुत्व फाउंडेशनसोबत मी काम करते, तर तुला काही मदत लागली अर्जंट तर तू मला फोन करू शकते. ठीक आहे, चला, thank you.